वारकरी फेटा बांधणं सोपं आहे, पण ज्याला जमणार नाही त्याला खूपच कठीण आहे. हे बघा, वारकरी फेटा बांधत असताना पहिला वेळा सोपी पद्धत सांगतो. पहिला पट्टा असा घ्या, हे असं करा, हे झालं. आता इथून पुढे दुसरे पट्टे सगळे एकावर एक एकावर एक घ्यायचे. हे असं घ्यायचं. आता हे परत आता पहिला जसा आडा घेतला तसेच सगळे आडे घेत चालायचे. आणि विशेष म्हणजे या या आड्यावरच आडे घ्यायचे सगळे. आणि ज्यावेळेस शेवटचा पट्टा येईल त्यावेळेस असं सगळं वर उचलायचं बघा. आणि आता हे शेवटचा पट्टा आहे, असा मोठा पट्टा घ्यायचा आणि हे बघा, हा झाला वारकरी फेटा.
आणि आपल्याला जसा लागेल तसं थोडंसं फिरवून घ्यायचं. हा झाला वारकरी फेटा. फेटा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. रामकृष्ण.